नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये आजी आता खूप सैरभैर असते आणि तिचं मन सारखं अंतराकडं ओढतं. एवढंच काय, तिचं मन तिला सांगतं की या घराला अंतराने जोडलं, अभिरामच्या सक्सेसमध्ये तिचा हात आहे. आता आजीचं मन अंतराचं भरभरून कौतुक करत असतो आणि म्हणतो, लीलाने काय केलं, फक्त हरवलेला अभिराम परत आणला. आता आजी कानावर हात ठेवते आणि नैने म्हणून ओरडते. दुर्गा लक्ष्मी सरोला ओरडते आणि म्हणते, चला आतमध्ये, आपल्याला प्लॅन वर्क करायचा. पण लक्ष्मी काही ऐकत नाही आणि म्हणते, वहिनी जरा गारवा खाऊन येतो ना. दुर्गा म्हणते, काही गरज नाही, सांगितलं ना, चला आतमध्ये. सरू म्हणते, लेडी हिटलर. दुर्गा म्हणते, काय म्हणाली? ती ती काहीच नाही, या वहिनी पण ना इथेच उभा आहे. दुर्गा म्हणते, लक्ष्मी तुला वेगळंच सांगायला पाहिजे का? आता ती पण निघून जाते. किशोर म्हणतो, दुर्गा यांच्यावर बारीक लक्ष ठेवावं लागणारा. दुर्गा म्हणते, ते तर मी करणारच, पण ऐका ना, एक गुड न्यूज आहे. किशोर विचारतो, गुड न्यूज? आता दुर्गा लाजते. आजी झोपलेली असते. लीला एजेला म्हणते, आजी सांगत नाही पण नक्कीच काहीतरी मनात चालू आहे. मी उद्या एक काम करते, आजीचा पाठलाग करते. एजे म्हणतो, लीला आईचा पाठलाग हे मला अजिबात आवडणार नाही. ती म्हणते, अभि आपल्याकडे काही पर्याय आहे का? ते आता त्याला समजवते. तो म्हणतो, ठीक आहे. लीला आता काहीतरी घ्यायला जाते, तेवढ्यात तिचा हात अंतराच्या फोटोला लागतो आणि काच फुटते. लीलाच्या हातातील रक्त अंतराच्या भांगात भरतं. एजे म्हणतो, लीला तू इथे बस बरं. आजी फोटो घेते आणि ते बघते. आता तिला अजूनच वाईट वाटतं. किशोरला श्यामचा फोन येतो. तो म्हणतो, आजी आणि लीला इथे पोचल्यात. किशोर म्हणतो, वा श्याम, आज सकाळी सकाळी चांगली बातमी दिली. आज काही झालं तरी लीलासमोर अंतरा आलीच पाहिजे, तुला मोठा इनाम मिळणार. श्याम म्हणतो, ठीक आहे सर. तेवढ्यात किशोरला काचेतून एजे दिसतो. त्याचे धाबेच दणाणतात. तो मागे बघतो, त्याचे शब्दच फुटत नाही. तो कसाबसा म्हणतो, बाबा काही बोलायचं आहे का माझ्याशी? ते म्हणतात, हो. आजी आणि लीला कुठे गेल्या तर सांग की मंदिरात गेल्या. तो म्हणतो, ठीक आहे. एजे निघून जातो. किशोर म्हणतो, एजे मला खोटं बोलायला लावतोस, पण आता तुझाच भूतकाळ तुझ्यासमोर वर्तमान काळ बनून उभा राहील. आजी महिला आश्रमात जाते. तिचा पाठलाग लीला करत असते. आजी म्हणते, लताताई अंतराला तिच्या घरचे घरी घेऊन जायला तयार नाही आहे, त्यांचा नाईलाज आहे, पण अंतराच्या खर्चासाठी त्यांनी हा चेक दिला. एवढी अमाऊंट बघून लताताई खुश होते. लीला बघणार तोच तिला फोन येतो. एजे म्हणतो, लीला कुठे आहेस तू? नाही म्हणजे तू काही कळवलं नाही ना म्हणून मी फोन केला, सॉरी. लीला म्हणते, अभि तुम्ही का सॉरी म्हणता, उलट मीच सॉरी. बरं आजींच्या मागे आले ते का महिला आश्रमात आल्यात? एजे म्हणतो, का? तीन ती माहीत नाही, पण बहुतेक कुठल्या बाईला भेटायला आले असतील.
तेवढ्यात लीलाला आजी दिसते. ती पुन्हा पाठलाग करायला लागते, पण तिची धडक नेमकी अंतराशी होते. पण दोघी एकमेकीला बघत नाही आणि निघून जातात. श्याम बघत म्हणतो, काही झालं ना यांची भेट व्हायलाच हवी, नाहीतर किशोर सर मला सोडणार नाही. लीला पुन्हा आजीचा पाठलाग करायला लागते. तिला रस्त्यात गर्दी दिसते. एक बाई पडलेली असते. लीला आता सगळ्यांना ओरडते, फोटो काय काढताय, ॲम्ब्युलन्सला बोलवा. आता तीच फोन करते आणि ॲम्ब्युलन्स बोलवते. त्या बाईला सरळ करते. आता तिचा चेहरा बघून लीलाच्या पायाखालची जमीनच सरकते. अंतरा बेशुद्ध असते. लीला तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. डॉक्टर तिची ट्रीटमेंट करत असतात. इकडे मात्र सगळे आजी आजी करत दरवाजे वाजवतात, पण आजी काय दार उघडत नाही. तिने स्वतःचा हात दिव्यावर पकडलेला असतो. सगळे म्हणतात, आजी प्लीज दार उघडा. आता दुर्गा एजेला फोन करते आणि म्हणते, एजे आजी. तो घाबरून म्हणतो, आईला काय झालं? ती म्हणते, आजी दार नाही उघडत आहे, प्लीज तुम्ही येता का लगेच? अंतराला शुद्ध येते. डॉक्टर विचारतात, मॅडम तुमचं नाव काय आहे? ती म्हणते अंतरा. हे ऐकून समोर उभी असलेली लीला चांगलीच हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.